मी डॉक्टर राजश्री शिरभाते, इंग्लंडला असते. Renuka Arts निर्मित स्पर्श आणि Drukshravya Diwali Ank 2025साठी मी तुम्हाला सत्यावर आधारित आणि माझी स्वलिखित घडलेली घटना गोष्ट सांगणार आहे. ही आमच्या घराजवळच्या गावातच घडलेली घटना आहे. खरं म्हणजे त्या दिवशीचा दिवसही नेहमीप्रमाणेच उजाडला होता. मिलाचे वडील सकाळी उठून कामाला निघून गेले होते आणि मिलाची आई रोजप्रमाणे आपले घरकाम करण्यात गर्क होती. मिलाही आपल्या छोट्या भावाबरोबर खेळण्यात मग्न होती. अचानक मिलाने एक मोठा आवाज ऐकला. तिला वाटले काय झाले. तिने भावाला बाजूला बसवले आणि ती खोलीच्या बाहेर आली. बघते तर आई जिन्याच्या पायथ्याशी पडली होती. मीला धावतच तिच्या जवळ गेली. तिने बघितले तर आईचे डोळे बंद होते आणि डोक्यातून रक्त वाहत होते. मीलाने तिला हलवले, पण ती हलेना की बोलेना आणि डोळे उघडेना. मीला घाबरली, ती रडायला लागली. पण लगेच तिने स्वतःला सावरले आणि फोन घेतला आणि डायल केले 999, इमर्जन्सी नंबर. एका पोलीस ऑफिसरने तिचा कॉल ॲन्सर केला. मीराने तिला सांगितले की माझी आई जिन्याच्या पायथ्याशी पडली आहे, तिच्या डोक्यातून रक्त वाहत आहे, डोळेही बंद आहे आणि मी तिला हलवले तरी ती उठत नाही की बोलत नाही. पोलीस ऑफिसरने तिचे सांत्वन केले, तिला धीर दिला. ती म्हणाली, तुझं आडनाव काय आहे? मीला रडतच म्हणाली, मला माझं आडनाव अजिबात आठवत नाही, पण मी 4 वर्षाची आहे आणि माझ्या कुत्र्याचं नाव मॅक्स आहे. पोलीस ऑफिसर म्हणाली, ठीक आहे. ती तिच्याशी जवळजवळ 6 मिनटं वेगवेगळे प्रश्न विचारून तिच्याकडून माहिती घेत राहिली. या अवधीत पोलिसांनी मीराच्या घराचा पत्ता ट्रेस केला आणि थोड्याच वेळात पॅरामेडिक्स, पोलीस आणि ॲम्ब्युलन्स मीराच्या घरी पोहोचली. मीराने त्यांच्यासाठी दार उघडले. पॅरामेडिक्सनी आणि ॲम्ब्युलन्सच्या लोकांनी मीराच्या आईची तपासणी केली आणि लगेचच तिला हॉस्पिटलला भरती करण्यात आले. मीलाच्या या प्रसंगावधान वागण्याची, तिच्या हुशारीची सगळीकडे खूप कौतुक होत होतं. ही बातमी सगळ्या वृत्तपत्रातून, टीव्हीतून झळकत होती. पोलीस ऑफिसर जेन, जिने मीलाचा कॉल घेतला होता, ती म्हणाली, माझ्या 14 वर्षाच्या कारकिर्दीत हा एक खूप वेगळा कॉल होता. ही छोटीशी मीला खरोखरच खूप धाडशी आणि हुशार मुलगी आहे. ती मीलाला भेटण्यासाठी तिच्या घरी पण जाऊन आली. आमच्या डरमच्या पोलीस डिपार्टमेंटने मीलाच्या आईवडिलांना आणि मीलाला बोलावून तिचा गौरव केला.
मीलाची 24 वर्षाची आई इलेन म्हणाली की मला आमच्या मीलाचं खरोखरच खूप कौतुक वाटतं. त्या दिवशी धाडसीपणाने प्रसंगावधान राखून तिने जो निर्णय घेतला आणि जी वागणूक केली त्याच्यामुळे आज मी तुमच्यासमोर इथे जिवंत आहे. मला हायपोग्लायसेमिया आहे, म्हणजेच शुगरमधली ग्लुकोजची किंवा म्हणजे साखरेची पातळी कमी झाल्यामुळे थकवा येतो आणि कधीकधी चक्कर येते. माझंही त्या दिवशी तसंच झालं. मी भराभर जिना चढत होते आणि मला चक्कर आली. मी खाली येऊन पडले. माझ्या डोक्याला खोच लागली आणि त्यातून रक्त वाहायला लागले. माझी शुद्ध हरपली. पण मीलाने न घाबरता इमर्जन्सीला कॉल करून मदत मिळवली आणि त्याच्यामुळे माझे प्राण वाचले. खरोखरच मीलाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि खरंच देव न करो, पण अशी जर इमर्जन्सीची वेळ आली तर आईवडिलांनी आपल्या छोट्या मुलांना सांगायला हवं की अशा वेळी काय करायला हवं म्हणून. अशी आहे आमच्या मीलाची, हुशार मीलाची प्रेरणादायक गोष्ट. धन्यवाद.